नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत गाजरची एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट खीर. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर कढई मी तापण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आहे आणि तूप हे चांगलं वितळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे तूप आपलं छान वितळलेलं आहे आणि गरमसुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे रवा. तर इथे जाड रवा मी घेतलेला आहे आणि ज्या चमच्याने आपण एक चमचाभर तूप घेतलेलं होतं त्याच चमच्याने मी इथे सहा चमचे रवा घेतलेला आहे आणि हा रवा जाड घेतलेला आहे. आता आपल्याला मंद आचेवर हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर खमंग तीन ते चार मिनटं आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आपला छान रवा असा भाजला गेलेला आहे, मस्त हा रवा फुलला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दूध. तर दूध मी पहिलेच गरम करून घेतलेलं आहे आणि फुल फॅट दूध आहे. तर हे पॅकेटचं दूध इथे मी घेतलेलं आहे. तर दोन पॅकेट दूध आहे हे, म्हणजेच एक लिटर दूध मी इथे घेतलेलं आहे आणि दूध हे फुल फॅट आहे, यामध्ये भरपूर साय आहे. तर इथे आपल्याला सायचं दूध वापरायचं आहे. तर बघू शकता तुम्ही खूप साय या दुधामध्ये आहे आणि दूध टाकल्यानंतर आपल्याला हे सतत फिरवत राहायचं आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे छान रवा यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे चमच्याने चांगलं हे फिरवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच मी हे ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम कुठेही आपल्याला इथे अजिबात मोठी करायची नाही, तर कमी गॅसवरच आपल्याला ही खीर बनवायची आहे आणि सतत हे ढवळत राहायचं आहे. तर इथे चार ते पाच गाजर घेतलेले आहे मी. आता आपल्याला काय करायचं, यामधले फक्त आपल्याला इथे दोन हे गाजर घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर आपल्याला गाजर किसून घेण्याच्या अगोदर वरची पूर्ण साल काढून घ्यायची आहे आणि हे गाजर किसून घ्यायचे आहे. तर चला मी वरची साल काढून घेते आणि गाजर किसून घेते, नंतर तुम्हाला गाजर किसून झाल्यानंतर मी दाखवते. तर कमी गॅसवरच आपलं हे दूध आहे आणि बघू शकता वर अशी मस्त छान अशी साय आलेली आहे आणि ह्या सायमुळे सुद्धा आपल्या ह्या खिरीला खूप छान अशी चव येते. तर बघू शकता खूप छान मस्त ही ती साय आलेली आहे आणि आपलं हे फिरवूनसुद्धा घ्यायचं आहे. सतत मी फिरवत आहे, फक्त थोडा वेळ थांबला का इथे मस्त छान अशी साय येते. तर सतत आपल्याला फिरवत राहायचं आहे आणि मस्त हे दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर मस्त यावर साय आलेली आहे, बघू शकता तुम्ही मस्त अशी जाडसर साय इथे आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एकदा हे फिरून यामध्ये किसलेलं गाजर टाकायचं आहे. तर इथे आपण गाजर टाकून घेणार आहोत. तर दोन गाजर इथे मी किसून घेतलेले होते. दोन गाजरपेक्षा यामध्ये आपल्याला जास्त गाजर टाकायचे नाहीत. तर एक लिटर दुधाला फक्त दोन गाजर आणि सहा चमचे इथे आपण रवा वापरलेला आहे. आता आपल्याला टाकायचे आहे त्यानंतर यामध्ये साखर. तर चला आपण यामध्ये आता साखर टाकून घेऊया.
तर साखरचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि परत आपल्याला एक वाटीपेक्षा कमी साखर घ्यायची आहे. तर एवढी ही साखर परफेक्ट झालेली आहे, अजिबात जास्त गोड झालेलं नाही आहे खीर. पण तुम्हाला कोणाला जास्त गोड आवडते आणि कोणाला कमी गोड आवडते त्याप्रमाणे साखरचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला साखर टाकल्यानंतर हे व्यवस्थित छान फिरून घ्यायचं आहे आणि साखर टाकल्यामुळे खीर थोडीशी पातळ होणार आहे. तर परत आपल्याला ही कमी गॅसवर खीर थोडीशी दाटसर करून घ्यायची आहे. तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळसुद्धा ठेवू शकता. आपल्याला टाकायचे यामध्ये वेलची पावडर. तर इथे मी चमचाभर वेलची पावडर टाकणार आहे. तर वेलची पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचे आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट. तर इथे मी बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहे, ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. साखर टाकल्यानंतर परत मी खीर छान अशी शिजवून घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त अशी घट्ट दाटसर आपली इथे खीर झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत ड्रायफ्रूट. तर चला आपण यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तर इथे बदाम, काजू, पिस्त्याची मी काप करून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट टाकू शकता, नाही टाकले तरीही चालेल. पण ड्रायफ्रूट टाकल्यामुळे खूप छान आपली खीरीला एक वेगळ्याच प्रकारची चव येते. तशीसुद्धा आपली ही खीर छानच लागणार आहे आणि गाजरचा छान यामध्ये मस्त फ्लेवर आलेला आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने एकदा खीर करून बघा, खूप चविष्ट आणि खूपच छान लागते. माझ्या मुलांना ही खीर तर फारच आवडलेली आहे. तर ड्रायफ्रूट मी अर्धे थोडेसे बाजूला ठेवलेले आहेत डेकोरेशनसाठी. आता आपल्याला छान व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला इथे बंद करायची आहे. तर आजची ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.